अगं बाई आत्या कधी आल्या? आत्ता? बरं, पाणी नाही पाणी नाही, चहा ठेव. काय मग कशी गेली दिवाळी? मस्त. माझी नाही नाही आत्या, कोणी मेले नाही, कोणी मेले नाही, बरी गेली. काय सांगू आत्या, सणासुदीला पण हा डुक्कर तोंडाचा पिऊन आला ना, असा रांगोळी काढलेली तिथं पडला. तुम्हाला म्हणते ते शेजारचं कार्ट मेलं फटाकडे वाजवत होतं, त्याने आणला होता आयटम बॉम्ब, तो घातला माझ्या नवऱ्याच्या चड्डीत, अशी काडी पेटवली अशी लावली. तुम्हाला म्हणते आत्या, बरं झालं तो बॉम्ब फुसका होता, नाहीतर माझ्या नवऱ्याचं काही बरं वाईट झालं असतं तर कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं सांगा ना. असली बारा बोड्याची कार्टीत मेली. यांच्या आयांना बोलायला गेलं ना, यांच्या आया अशा अंगावर धावून येतात, पण आपलंच धडावर नाही ना, लोकांना काय बोलायचं. झालं का नाही चहा दे ना. काय फराळाचं असेल तर बांधून दे, माझ्या लेकराला होईल. कधी जाणार आहे आत्या? उद्या का? थांबले असते दोन दिवस. बरं बरं बरं.